प्रत्येक वळणावर त्यानं खळखळ केली. सगळं काही सुखासुखी मुळीच झालं नाही, पण कडू आठवणी चघळत बसून आजचा आनंद गमवायचा त्याचा स्वभावच नव्हता. आणि त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत तो रुळत गेला, विना तक्रार जगत गेला, आनंदाचे नवे नवे मार्ग काढत गेला. आरामात शक्य असेल तर ऐशारामात जगावं. नोकर चाकर, ड्रायव्हर, एखादा हरकाम्या सेक्रेटरी, एखादा मालिश करणारा, घरदार, बागबगीचा, गाणं बजावणं हे सगळं त्याच्या आवडीचं. त्याला ते सहज शक्यही झालं असतं. पैशानं मिळणाऱ्या या गोष्टी, त्यासाठी लागणारा पैसा मिळवणं त्याला सहज शक्य होतं. उलट गरजा कमी करण्याची, काटकसरीची, कष्टाची मला आवड होती. तांदूळ निवडताना भात गोटा मिळाला की तो फोडून मी त्यातला तांदूळ काढून घेणार. वाल किंवा मटार सोलताना किडका किंवा लागलेला दाणा असेल तर त्याचा खराब झालेला तेवढाच भाग काढून उरलेला तुकडा मी ठेवणार. अगदी थोडंसं अन्न उरलं तरी भांडं पुसून घेणार. लिखाणाच्या कच्च्या खरड्यासाठी पाठकोरे कागद जपून ठेवणार. पुड्या वगैरे बांधून आलेले दोरे गुंडाळून ठेवणार. या दोऱ्यावरून एक गमतीचा प्रसंग आठवला. एकदा मी असाच दोरा गुंडाळून ठेवला असताना समोर बसलेल्या माझ्या सासूबाईंनी तो गुंडा पाहून विचारलं, या दोऱ्याचा, या गुंड्याचं तू काय करतेस? मी म्हटलं, रत्नागिरीला असा दोरा बांधून येत नाही, तेव्हा फुलांच्या माळा करायला हा दोरा आईला पाठवते. त्यावर ते म्हणाले, अगं मलाही अधूनमधून देत जा, मलाही देवासाठी फुलांच्या माळा करायला दोरा लागतो, तुम्हालाही देत जाईन, हवा तर हाच गुंडा घेऊन जा, कुणालाही उपयोगी पडलं म्हणजे झालं. आणि मी पुढे म्हटलं, पण मुंबईत तुम्हाला पुड्यांना दोरा बांधून येतच असेल ना, त्याचं तुम्ही काय करता? मी नाही गुंडाळून वगैरे ठेवत, मी देते टाकून. माझ्या असल्या सवयींमुळे आमच्या राहणी खर्चात खूपच बचत होते. मी स्वतः नोकरी किंवा कसला व्यवसाय केला तर जी प्राप्ती होऊ शकेल तेवढ्यात खर्च भागेल इतपतच आपली राहणी आणि गरजा ठेवायच्या. ही माझी भूमिका. त्याला लिहावं वाटेल ते त्याने लिहावं. प्रसिद्धीसाठी कुणी घेतलं नाही तरी चालेल, लिहून ठेवावं. गाण्यांना चाली लावाव्या वाटल्या की त्या लावाव्यात. त्याच्या स्वतंत्र रेकॉर्ड्स काढता येतील, बैठकी करता येतील. त्यासाठी सिनेमात संगीत दिग्दर्शक होऊन दरवेळी 8-10 गाण्यांना संगीत द्यायची सक्ती कशाला? माझे असले विचार अव्यवहारी. दरिद्री योगावरच मी जणू जन्माला आले होते. तरीही न मागे तयाची रमा होय दासी या न्यायाने असेल. पैसा मिळत गेला, व्यवहार भाईंच्या हाती असता तर काय झालं असतं? पण तो मी माझ्या हातीच ठेवला. भाईला कुणी लुटू नये याबद्दल दक्षता घेतल्यानं आणि न्याय्य मानधन काटेकोरपणाने वसूल केल्यानं भरपूर पैसा मिळाला. मागणीप्रमाणे पुरवठा केला असता तर साहित्याच्या आणि नाट्याच्या क्षेत्रात आणखी कितीतरी पैसा मिळाला असता. पण कुठे थांबावं याबद्दलही विवेक जागृत ठेवून निर्णय घेतल्यानं प्रतिष्ठेनं जगता आलं. आणि आमच्या गरजेबाहेरचा हा अधिकचा पैसा समाजकार्याकडे वळवल्यानं त्याचं ओझंही झालं नाही.
कुठे थांबावं याबद्दलचा विवेक म्हणजे मला माझ्यापुरतं काय म्हणायचं आहे ते सांगते. बटाट्याची चाळसारखा कार्यक्रम लावताना पहिल्या रांगेचं तिकीट त्या काळी 15-20 रुपये लावले असते तरी सहज हाऊसफुल झालं असतं. इतकी मागणी असतानाही मी तिकिटांचे दर त्या काळातल्या सर्वसामान्य पद्धतीनं रुपये 7 ते 2 असेच ठेवले. कितीही मोठी बिदागी देऊ केली तरी दर्जेदार प्रयोग करण्यासाठी आवश्यक त्या सर्व सोयी नसलेल्या ठिकाणी प्रयोग लावून कलाकारांना आणि प्रेक्षकांना क्लेश देण्याचं साफ नाकारलं. प्रयोगांच्या पातळीबद्दल, दर्जाबद्दल सदैव जागरूक राहिले आणि सर्वात महत्वाचं म्हणजे बटाट्याची चाळ हा प्रयोग लोकप्रियतेच्या शिखरावर असताना 50 प्रयोग झाल्यावर नवे प्रॉडक्शन रंगभूमीवर येईपर्यंत हा कार्यक्रम लावायचा नाही हा निर्णय जाहीर केल्यानं भाईच्या हातून वाऱ्यावरची वरात हे नवं प्रहसन लिहून झालं. मग वरातीच्या जोडीनं आम्ही पुन्हा चाळीचे प्रयोगही सुरू केले. पण वरातीचे 50 प्रयोग होताच पुन्हा हेच धोरण स्वीकारलं आणि पुढेही तेच चालू ठेवलं. म्हणूनच असामी असामी, वटवट असे कार्यक्रम भाईच्या हातून लिहिले गेले. बालगंधर्वांसारख्यांनी खूप उतार वयातही रंगभूमीवर कोवळ्या तरुण भूमिका केल्या. जुन्या मोठ्या नटांचा अभिनय आपल्याला पाहता यावा म्हणून श्रेष्ठ नटांनी आपल्यासाठी ही किंमत मोजावी असं नव्या पिढीला वाटत असतं. मला ही मागणी त्या नटावर, नाटकावर आणि एकूणच रंगभूमीच्या पावित्र्यावरच अन्याय करणारी वाटते. या दृष्टिकोनातून बटाट्याची चाळ किंवा आमचे इतर कार्यक्रम आणखी शेकडो प्रयोगांची मागणी असतानाही, स्वतः भाईला देखील रंगभूमीवर ते करत राहायची हौस असतानाही भाई आता थकायला लागला आहे आणि त्याच्या स्मरणशक्तीवर, अभिनयावर, श्वासावर त्याचा परिणाम व्हायला लागला आहे याची शंका येताच मी ते बंद करून टाकले. कलेच्या बाबतीत तडजोड मला मान्यच नव्हती आणि या बाबतीत कोण काय म्हणतो हे ऐकून घ्यायची माझी तयारीही नव्हती. अगदी भाईचाही या बाबतीत मी अपवाद केला नाही. हे सगळं बरोबर झालं की चूक झालं कोण जाणे, पण मला त्याची खंत नाही, त्याबद्दल पश्चाताप नाही. या कशालाही भाईनं कधीच विरोध केला नाही हे खरं. त्याबरोबरच या साऱ्याचं संपूर्ण माप पदरात पडलं ते त्याच्याच आणि प्रतिमा उजळली तीही त्याचीच, हेही खरं. आणि माझी प्रतिमा, त्याबद्दल अधिक न बोलणंच बरं. भाईच्या एका स्नेहानं माझ्याबद्दल पीएलच्या दारातलं कुत्रं असं वर्णनात्मक उद्गार काढले होते. तसं म्हणताना त्या स्नेहाचा हेतू कोणताही असो, पण मला ते उद्गार खरोखरच सार्थ वाटतात. कुत्रं आल्या गेल्यावर भुंकतं, प्रसंगी चावायला जातं, त्यामुळे त्यातून मालकाच्या घराचं ते संरक्षण करत असलं तरी दारात येणाऱ्याला त्याचा तापच असतो. त्या दारी येणाऱ्यानं त्या कुत्र्याचा तिटकारा केला तर त्यात काय चूक?
फक्त कधीतरी असं वाटून जातं, सूर्यालाही दिसू शकत नाही ते कवीला दिसू शकतं म्हणे. मग या न्यायानी त्या कवी मित्राला माझं आल्या गेल्यावरचं भुंकणं आणि चावे घेणं दिसलं, तशी स्वतःच्याच गळ्यात घालून घेतलेली त्या घराला जखडून ठेवणारी अदृश्य साखळीही दिसली असेल का? कसं कळावं? प्रतिमा म्हणजे तरी काय? लोकांची तुमच्याबद्दलची मतं किंवा भावनाच ना. भाईंच्या बाबतीत मला आलेल्या प्रत्यक्ष अनुभवावरून सांगते, लोकांचं मत खरोखरच चांगलं झालं तर लोक त्याबद्दल कृतज्ञतेच्या पावत्या धो धो फाडत असतात. तुम्ही दिलेल्या आनंदाची दामदुपटीनं परतफेड करायचा प्रयत्न करतात. पण तुमच्या नावानं पावती फाडली गेली नाही तर त्याचा अर्थ तुमच्याबद्दल वाईट मत झालं आहे असा नसतो. अनेकदा तुम्ही लोकांच्या खिसगंटीतही नसता इतकंच. विटे हे कोपऱ्यातलं छोटं गाव. तिथल्या सांस्कृतिक क्षेत्रात धडपडणारे आमच्या ओळखीचे 3-4 तरुण पुण्यात आले होते. त्यांचा फोन आला, भाई बाहेरगावी गेलाय हे मी सांगितलं. तरीही रघुराज मेटकरी म्हणाला, माझं पुस्तक त्यांना द्यायला घेऊन आलो होतो, ते तुमच्याकडे देऊन जातो. मी या म्हटलं. ते लोक आले, पुस्तक देणं झालं, चहा पाणी झालं, इकड तिकडच्या गप्पा झाल्या. आम्हाला पुन्हा एकदा विट्याला यायचं आमंत्रण देऊन झालं. मग हळूच त्यांनी त्यांच्या घरी यायचा हेतू सांगितला. त्यांना विट्याला वाचनालय सुरू करायचं आहे, त्याला भाईंचं नाव द्यायचं आहे, परवानगी हवी होती. मी म्हटलं, अशी परवानगी घ्यायची आवश्यकता नसते, पण मला विचाराल तर तुम्ही भाईंचं नाव देऊ नये. कुसुमाग्रजांना यंदा 75 वर्ष झाली, केवढा मोठा माणूस, त्यांचं नाव तुम्ही त्या वाचनालयाला द्या. ती मुलं म्हणाली, कुसुमाग्रज खरोखरच मोठे आहेत, थोर आहेत. वाचनालयाचं उद्घाटन आम्ही त्यांच्या हस्ते करणार आहोत, तिथे त्यांचा सत्कार करू, पण आम्हाला मात्र पुलंचंच नाव द्यायचं आहे. मग मी म्हणाले, श्रीम माटे बालपणी विट्यालाच होते ना, त्यांच्या जन्मशताब्दीचं हे वर्ष आहे, त्यांचं नाव का नाही देत, ते फार छान होईल. त्यावरही त्यांचं उत्तर पूर्वीच्याच छापाचं आलं. ते म्हणाले, माट्यांची जन्मशताब्दी आम्ही साजरी करणारच आहोत, पण वाचनालयाला पु ल देशपांडे हेच नाव द्यायचंय, भाईंचंच आम्हाला नाव द्यायची इच्छा आहे. मग मात्र मला शंका आली. मी विचारून टाकलं, आमच्याकडून देणगीची वगैरे अपेक्षा आहे का? त्यावर त्यांनी खरंखुरं मनापासून उत्तर दिलं, तशी कोणतीही अपेक्षा नाही, केवळ भाईंवरच्या प्रेमाखातर आम्हाला त्यांचं नाव या वाचनालयाला द्यायचं आहे. फार तर भाईंनी स्वतःची 4-6 पुस्तकं त्यांच्या सहीनं वाचनालयाला भेट द्यावीत. तसं झालं तर दुधात साखर पडेल, पण तसा देखील आग्रह नाही. फक्त भाईंचं नाव वाचनालयाला द्यायला परवानगी द्यावी एवढंच.
आता आली पंचाईत. आम्हाला न विचारता त्यांनी परस्पर भाईंचं नाव दिलं असतं तर आम्ही काही करू शकत नव्हतो, पण आम्हाला विचारल्यावर हो म्हणायला साहजिकच संकोच वाटतो. शेवटी तडजोड म्हणून मी त्यांना मुक्तांगण वाचनालय असं नाव सुचवलं. त्यांनी ते मान्य केलं. भाईनं हौसेखातर घर विकत घेतलं होतं, त्याचं नाव होतं रसना. रघुवीर, सदाशिव आणि नारायण अशा 3 जोगळेकर बंधूंच्या ते मालकीचं असल्यानं त्यांनी हवं ते तसं नाव ठेवलं होतं. ते ऐकून मला खूप हसू आलं, पण भाई पटकन म्हणाला, तरी बरं नासर ठेवलं नाही. आम्ही ते घेतल्यावर त्याचं नाव मी मुक्तांगण केलं. पुढे ते घर विकलं, पण त्याची आठवण म्हणून म्हणा किंवा ते नाव मला आवडतं म्हणून म्हणा, आमच्या ट्रस्टतर्फे दिल्या गेलेल्या देणग्यातून उभ्या राहिलेल्या थिएटर्स, वाचनालय, वसतिगृह, बालवाड्या वगैरे अनेक योजनांना हे नाव मी सुचवलं आणि ते त्या त्या लोकांनाही आवडलं. आता विट्याच्या वाचनालयाला देणगीशिवायच हे नाव दिलं जाणार होतं. घराच्या जागेच्या अडचणीमुळे आम्ही अधूनमधून एखाद्या चांगल्या लायब्ररीला घरातली बरीच पुस्तकं देणगी देत होतो. पुणे मराठी ग्रंथसंग्रहालयाला 2 वर्षापूर्वी आम्ही खूप पुस्तकं भेट दिली. तशीच आता आणखी काही पुस्तकं द्यायला काढली होती. तेवढ्यात हे विट्याच्या वाचनालयाचं प्रकरण आल्यानं ती पुस्तकं मग मी विट्याच्याच वाचनालयाला देते म्हटलं. मग ती घेऊन जायचा दिवस ठरला आणि त्याप्रमाणे ते लोक त्या दिवशी पुन्हा येऊन ती पुस्तकं घेऊन गेले. विट्याच्या त्या मुक्तांगण वाचनालयाची सुरुवात या पुस्तकांनी झाली आणि त्याबद्दलचं खूप कृतज्ञता आणि त्यांच्या आनंदाचं पत्र त्यांनी आम्हाला लिहिलं. त्या मुलांचा त्या दिवशी प्रथम फोन आला तेव्हापासून त्यांचं घरी येणं, बोलणं, वाटाघाटी, पुस्तकं त्यांना आम्ही दिली ती ती घेऊन जाणं, हे सगळं जे घडलं त्यातील कोणत्याच वेळी भाई तिथे नव्हता. हे सगळं घडलं त्यांच्यात आणि माझ्यात, पण त्याबद्दलचं रघुराज मेटकरीचं जे पत्र आलं ते भाईला, भाईच्याच नावे. पत्र सविस्तर आहे, त्यात जे जे घडलं त्या सगळ्यांचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख आहे. पण हे सगळं भाईनं केलं असल्यासारखं ते पत्र लिहिलेलं आहे. एक उदाहरण म्हणून या घटनेचा सविस्तर किस्सा सांगितला इतकंच. बाकी असे अनुभव नेहमीच येत असतात. मला वाटतं बायकांशी मोकळेपणाने वागायला बहुतेक पुरुषांना संकोच वाटतो. त्यामुळे सभ्यतेच्या कल्पनेच्या पोटी ते शक्य तर बायकांचा उल्लेख टाळत असावेत. शिवाय बायकांनी संसारातली अगर नवऱ्याची कोणतीही कामं केलेली त्यांना चालतात, पण प्रत्येक गोष्टीचा मालकी हक्क फक्त पुरुषांचाच असतो असं त्यांना वाटत असतं. त्यामुळे शेवटी पावती फाडायची ती या पुरुष मालकाच्याच नावानं, अशीच परंपरा, अशी आपली परंपरा आणि भारतीय संस्कृती आहे. ही पुरुषांनी जोपासली आहे असं नाही. स्त्रिया, अगदी सुशिक्षित स्त्रिया, त्याही त्याला अपवाद नाही. 1956-57 सालची गोष्ट असावी. भाई त्यावेळी मुंबईला रेडिओवर नोकरी करत होता. एका महिला मंडळाच्या बायकांनी त्यांच्या मंडळात कोणत्या तरी खास निमित्तानं भाईंचं व्याख्यान ठेवलं होतं. रेडिओ स्टेशनवर गाडी पाठवून त्या भाईला परस्पर मंडळामध्ये घेऊन गेल्या. सगळी व्यवस्था अर्थातच उत्तम होती. भाईला कसलाही हार न घालता सुंदर फुलांचा मोठा गुच्छ त्यांनी दिला.
शेवटी समारंभ संपल्यावर त्याला घरी सोडायला नुसती गाडी न देता मला वाटलं 2 गाड्या घेऊन 5-7 जणी त्याला पोचवायला म्हणून आमच्या घरी आल्या. आम्ही त्यावेळी वरळीला राहत होतो. ती इमारत चाळ वजा होती. परिसर अतिशय गलिच्छ. प्रवेशद्वारातच गटार सदैव फुटलेलं, जिन्यामध्ये अंधार. पण त्याबद्दल नाराजीचे शब्द न काढता त्या भाईबरोबर वरती आमच्या घरी आल्या. हे इतकं विस्तारानं एवढ्याचसाठी सांगितलं की त्या किती सुशिक्षित सुसंस्कृत होत्या ते ध्यानात यावं. त्यातल्या बहुतेक जणी सुंदर होत्या. त्यांच्या साड्या, सेंट्स, ते पुष्पगुच्छ सगळं कसं छान प्रसन्न होतं. मी भाईची वाटच पाहत होते. अशा वेळी खूप आनंदात हसत हसतच ते सगळे घरात आले. मी चहा विचारला, त्यांनी नको म्हटलं. व्याख्यानानंतर तिथे चहा झालाच होता, पण भाईला पुन्हा चहा घ्यायला आवडतं. तेव्हा त्या बायकांनी नको म्हटलं तरी त्यांना चहा ठेवायला सांगितलं. मग आग्रहाखातर त्या थांबल्या. चहा तयार होईपर्यंत व्याख्यानातले अनेक विनोद वाक्य आठवून आठवून त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. मी चहा घेऊन बाहेर आले तेव्हा त्यांनी साहजिकच व्याख्यानाला मी का नाही आले याची चौकशी केली. त्यावर मी म्हटलं, अहो पण आमंत्रण नव्हतं, आमंत्रण नसताना कसं यायचं? मला वाटतं आम्ही पाठवलं होतं आमंत्रण, पोचलं नाही का? पण तुम्हाला आमंत्रणाची काय गरज? पु ल देशपांडे आमचे प्रमुख पाहुणे, तेव्हा तुम्ही हक्काने यायचं. पण येऊ नका असं बजावल्यावर देखील तरी यायचं? मी बोलून गेले. म्हणजे मी त्यांना पोस्टानं आलेलं आमंत्रण दाखवलं. त्यात श्री व सौ असं मूळ छापलेलं होतं आणि त्यातून सौ खोडून श्री पु ल देशपांडे असं आमंत्रण पाठवलं होतं. इतका गुणी, कलावंत, नामवंत, श्रेष्ठ वगैरे नवरा मिळालाय यात हिला समाधान आहे का पहा. स्वतःची लायकी काय, तर वर नवऱ्याच्या जोडीनं हिला स्वतःलाही मानानं आमंत्रण द्यावं ही अपेक्षा, असं कुणाच्याही मनात येईल. माझ्यापुरतं सांगायचं तर माझी अशी कधीही अपेक्षा नव्हती आणि नाही. उलट भाईंची बायको म्हणून मला कोणी वहिनी साहेब वगैरे म्हटलं, वाकून नमस्कार केला, त्याच्या जोडीने हार तुरे दिले किंवा स्टेजवर खुर्ची दिली तर मला अगदी गुन्हेगारासारखं वाटतं. कारण हा मान केवळ उपचार म्हणून दिलेला असतो, तो खरा नसतो. घ्या म्हणून लग्न संस्थेचे सामाजिक ऋण फेडण्याचा तो प्रयत्न असतो. आम्ही एकमेकांशी लग्न केलं हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण त्यात मी असा कोणताही सामाजिक गुन्हा केला की ज्यामुळे मला ही शिक्षा सुनावण्यात येते आहे, असा विचार मला त्रास देऊ लागतो. तेव्हा ज्या बाबतीत माझी लायकी नाही त्या बाबतीत केवळ भाईची बायको म्हणून मला कोणी मान द्यावा असं मला कधीही वाटत नाही. त्या महिला मंडळाच्या बायकांनी त्यांच्या मंडळाची सभासद नसल्यामुळे मला आमंत्रण दिलं नाही किंवा माझी आठवणच झाली नाही किंवा माझी खास आठवण ठेवावी अशी माझी लायकी, अगर मंडळाचा तसा माझा काही संबंध नाही वगैरे वगैरे काहीही कारण सांगितलं असतं तरी ते मी समजू शकले असते. पण मी अमुक एकाची बायको म्हणून त्याच्या मागून लोचटासारखं स्वतःला आमंत्रण नसताना कुठेही जावं अशी अपेक्षा या बायांनीच माझ्यासारख्या दुसऱ्या एखाद्या बाईकडनं करणं हेच मला दुर्दैवाचं वाटतं.
प्रत्यक्ष भाई या बाबतीत माझ्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या आड कधीच आला नाही. तो अध्यक्ष किंवा प्रमुख पाहुणा असतो तेव्हा त्याच्या जोडीनं स्टेजवर जायला किंवा फोटोत उभे राहायला मी नकार दिला तर तो माझ्या मनाविरुद्ध मी वागावं असा आग्रह तो कधीच करत नाही. पण हे जे तो करतो ते कुणावरही दडपण आणणं, सक्ती करणं, कुणाचं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेणं हे त्याच्या स्वभावातच नसल्याचं लक्षण आहे. माझ्या असल्या नकारांमागची माझी भूमिका मनोमन पटल्याचंही ते लक्षण आहे असं मात्र मला ठाम म्हणता येणार नाही.